नमस्कार मंडळी, यावर्षी 22 सप्टेंबर 2025 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. दरवर्षी नवरात्र ही अगदी मोठ्या थाटामाटामध्ये साजरी केली जाते. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरात घट देखील बसवतात. कोणाच्या घरी पहिल्या माळेपासून घट बसतात, कोणाकडे पाचव्या माळेपासून घट बसतात. प्रत्येकाकडची जी परंपरा असते तशा पद्धतीने घट बसवले जातात आणि सर्व स्त्रिया अगदी मनोभावे उपवास करून देवीची आराधना करतात. पण यावर्षी 2025 मध्ये जी शारदीय नवरात्री आलेली आहे ती खूप खास आणि विशेष असणार आहे. कारण यावेळी नवरात्र ही फक्त 9 दिवस चालणार नाही तर पूर्ण 10 दिवस असणार आहे आणि विजयादशमी म्हणजेच दसरा हा 11व्या दिवशी आलेला आहे. हा एक दुर्मिळ योगायोग आहे जो अत्यंत शुभ मानला जातो. यावर्षी शारदीय नवरात्र 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर 2025 रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमी होईल. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीची तिथी वाढणे हे खूप शुभ मानले जाते, तर तिथी कमी होणे हे अशुभ लक्षण मानले जाते. म्हणून यावर्षी तिथी वाढल्यामुळे अत्यंत शुभ आहे. या नवरात्रीमध्ये तुम्ही घरामध्ये घटस्थापना करत नसाल, नवरात्रीचे उपवास करत नसाल तरीही चालेल, पण तुम्हाला दुर्गा देवीची जी काही सेवा करता येईल, म्हणजे आपल्या कुलदेवीची जी काही सेवा करता येईल ती तुम्हाला आवर्जून करायची आहे. यावेळी माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येत आहे, जे खूप शुभ मानले जाते. हत्ती हा ज्ञान, समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे. या नवरात्रीत सर्वात जास्त महत्त्व आहे ते म्हणजे नवरात्रीच्या उपवासाला. नवरात्रीच्या 9 दिवसात घरातील महिला, पुरुष किंवा अविवाहित मुलीसुद्धा नवरात्रीचे उपवास करतात. कोणी 9 दिवसांचे उपवास करतं तर कोणी उठता बसता म्हणजे पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करत असतं. ज्याला ज्या पद्धतीने शक्य होतं तो त्या पद्धतीने उपवास करतो. परंतु नवरात्रीच्या उपवासाचे काही महत्त्वाचे नियम पाळले जातात आणि ज्यामध्ये या 3 स्त्रियांनी नवरात्रीचा उपवास हा चुकूनही करू नका. 99% स्त्रियांना माहीत नाही, त्यांनी जाणून घ्या, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. लक्ष्मी माता साथ सोडून जाईल, घरात गरिबी आणि दरिद्रता येईल, तुमच्या मागे संकट अडचणी सुरू होतील. तर अशा कोणत्या 3 स्त्रिया आहेत ज्यांनी नवरात्रीचा उपवास करू नये, तसेच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये महिलांनी कोणत्या नियमांचे पालन करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये आपल्या कुलदेवतेचे नाव लिहायला अजिबात विसरू नका. नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. नवरात्रीच्या या 9 दिवसात काही नियमांचे पालन करणे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्ती भावाने पूजा, आराधना, सेवा, उपासना करतो त्याच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. आणि म्हणून नवरात्रीमध्ये अशी काही कामं आहेत, अशा काही चुका आहेत ज्या चुकूनही आपल्याला करायच्या नाहीत, तरच आपल्याला केलेल्या व्रताचं, सेवेचं संपूर्ण फळ, पुण्य जे आहे तर ते प्राप्त होईल. सर्व पितृ अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेक जण आपापल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि या 9 दिवसांच्या दरम्यान आपल्या यथाशक्तीनुसार देवीची सेवा, पूजा, आराधना करतात. त्यामध्ये बरेच जण दुर्गा शक्तीचा पाठ असेल किंवा अखंड दिवा तेवत ठेवायचा असेल किंवा देवीचा मंत्राचा जप असेल, अशा काही ना काही सेवा आहेत तर त्या या नवरात्रीमध्ये करत असतात. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. पूजेमध्ये काळ्या रंगाला अशुभ मानले गेले आहे. नवरात्रीच्या पूजेमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितलेला आहे, कारण काळा रंग हा अशुभता आणि नकारात्मकतेचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरात साक्षात देवी सूक्ष्म स्वरूपात वावरत असते, त्यामुळे घराचं वातावरण शांत आणि मंगलमय ठेवावे. घरात कुठल्याही प्रकारचे भांडण किंवा वाद करू नये. घरातलं वातावरण कुठल्याही परिस्थितीत निगेटिव्ह करू नये. तोंडून अपशब्द काढून इतरांचा अपमान देखील करू नये. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घरात स्वच्छता ठेवायची आहे, कारण देवीला सर्वात जास्त प्रिय असते ती म्हणजे स्वच्छता. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे देवाचा वास असतो, म्हणून घर स्वच्छ आणि पवित्र ठेवायचे. रात्रीची शिळी भांडी किंवा घरात केर कचरा ठेवू नये. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या दारासमोर जर गाय, कुत्रा किंवा मांजर आलं तर त्यांना देखील काही ना काही खायला द्यावं किंवा कोणी भिक्षुक भिक्षा मागायला आले तर त्यांना रिकाम्या हाताने जाऊ देऊ नये. अशी मान्यता आहे की या 9 दिवसांमध्ये देवी सुद्धा कोणत्या ना कोणत्या रूपात आपली परीक्षा पाहण्यासाठी आपल्या घरी येत असते, कारण देवी या 9 दिवसांमध्ये सगळीकडे वास करत असते, त्यामुळे कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या दाराशी येऊ शकते. जर तुमच्या घरी एखादी सवाष्ण स्त्री, म्हणजे ती तुमच्या ओळखीची असेल किंवा ओळखीची नसेल, कोणतीही सवाष्ण स्त्री जर तुमच्या घरी आली तर तिला हळदी कुंकू न चुकता करावे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण आपल्या घरात घट बसवतो, म्हणजेच देवीची प्रतिष्ठापना करतो. या दिवसांमध्ये काही नियम पाळणे अतिशय गरजेचे आहे. या दिवसांमध्ये दाढी करू नये, हाताचे नख कापू नये, लिंबू कापू नये. खास करून ज्यांनी उपवास पकडलेला असेल त्यांनी लिंबू कापायचा नाही, पण जर तुम्हाला फारच गरज पडली तर तुम्ही ज्यांचा उपवास नाही त्यांच्याकडून लिंबू कापून घेऊ शकता. ज्यांना केस कापायचे आहेत किंवा दाढी करायची, नख कापायची आहेत त्यांनी नवरात्रीचे उपवास सुरू होण्याच्या पहिल्या दिवशीच या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या, नाहीतर नवरात्री संपल्यानंतर 10 दिवसांनी या गोष्टी करायच्या आहेत. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अनेक स्त्रियांना घट बसवल्यानंतर किंवा घट बसवण्याच्या अगोदर अडचण येते किंवा घट बसवल्यानंतर 2-3 माळी झाल्यावर अडचण आली आणि पूजा करायची असेल तर ती इतरांकडून करून घ्यायची. आपला कुठे स्पर्श होणार नाही किंवा सावली पडणार नाही याची काळजी घ्यायची. शक्यतो घट बसवताना अशा ठिकाणीच बसवावा जिथे आपण जास्त जाऊ शकणार नाही.
तसेच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये मांसाहार देखील चुकूनही करू नये. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे टाळायला हवं. तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील या गोष्टी घरात करायच्या नाहीत आणि घराचं पावित्र्य खराब करायचं नाही. नवरात्रीच्या 9 दिवसात घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अशा वेळी कुणीही घराला कुलूप लावून कुठेही जाऊ नये. जर तुम्हाला जास्त गरज आली तर तुम्ही सकाळी जाऊन संध्याकाळी घरी येऊ शकता, परंतु 2-3 दिवसांसाठी घर बंद करून जाऊ नये. घरात एखाद्या तरी व्यक्तीला ठेवायचं, कारण आपण घरात अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने खंडित होऊ नये किंवा विझू नये याची विशेष काळजी घ्यावी. सकाळी घरातून बाहेर पडताना दिव्याची काळजडी काढून दिवा तेलाने पूर्ण भरून द्यावा आणि संध्याकाळी पुन्हा घरी आल्यानंतर सर्वप्रथम हात पाय धुवून पुन्हा दिवा बघून घ्यायचा, जेणेकरून तेल संपलेलं वगैरे असेल तर ते लगेच लक्षात येईल. ज्याने नवरात्रीचे 9 दिवस उपवास धरलेले आहेत त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे आवर्जून टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर केवळ एक चटाई टाकून झोपावे. गादी किंवा बेडवर झोपणे देखील पूर्णपणे टाळलं पाहिजे अशी मान्यता आहे. तसंच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तू देखील चुकूनही वापरू नये, मग बूट चप्पल असो किंवा पर्स असो. तसेच पुरुषांचा बेल्ट सुद्धा चामड्याचा असेल तर वापरू नका, कारण चामड्याच्या वस्तू ज्या आहेत त्या असं म्हटलं जातं की प्राण्यांच्या कातड्यांपासून बनलेल्या असतात, त्यामुळे त्यांना अशुद्ध मानलं जातं. किमान जी लोक उपवास पकडणार आहेत त्यांनी तरी या गोष्टी वापरायच्या नाहीत. बाकी जर इतरांना शक्य नसेलच तर ते वापरू शकतात. तसंच उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटं बोलणं देखील या दिवसांमध्ये टाळलं पाहिजे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचे देखील आवर्जून पालन करावे. अगदी निर्मळ शरीर मनाने आणि श्रद्धेने हे व्रत करावे. श्रद्धेने केलेले व्रत हे उत्तम मानले गेले आहे, कारण देव हा फक्त भक्तिभावाचाच भुकेला असतो. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये स्त्रीशक्तीचा कुणीही अनादर करू नये. देवी मातेला देखील एक स्त्रीशक्तीचे रूप मानले आहे, त्यामुळे या 9 दिवसांमध्ये स्त्रियांचा आपल्याकडून अपमान होणार नाही याची विशेष काळजी घेतली पाहिजे. शास्त्रानुसार आणि धर्मानुसार कांदा लसूण या पदार्थांचा सेवन करण्याला तामसिक आहार म्हटलं गेलं आहे. त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्ही कांदा आणि लसूण घातलेले पदार्थ खाणं आणि बनवणं वर्ज्य ठेवायचं आहे. शक्यतो सात्विक अन्न या दिवसांमध्ये घरात बनवा. तुम्ही जर देवीला नैवेद्यासाठी जर काही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये सुद्धा आठवण करून कांदा लसूण वापरू नका. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घट बसवतो. मातीचा जो घट असतो त्याला बरेच जण कलश सुद्धा म्हणतात. तर तो घट किंवा घरामध्ये लावलेला अखंड दिवा यांना चुकूनही 10 दिवस हलवायचं नाही, म्हणजेच त्याची जागा बदलवायची नाही. योग्य विचार करूनच तुम्ही घट बसवायचा आणि दिवा लावायचा, जेणेकरून नंतर त्याच्यात बदल करावे लागणार नाही. जेव्हा आपण घट बसवतो त्यावेळेस जे देवी देवतांचे टाक असतात ते आपण स्नान घालून सर्व टाक विड्याच्या पानावरती स्थापन करत असतो.
तर ते टाकसुद्धा आपण डायरेक्ट दसऱ्याच्या दिवशीच हलवायचे आहेत. मध्ये त्यांना चुकूनही हलवू नका, कारण असं म्हटलं जातं की देव हे सुद्धा नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये घटी बसलेले असतात. तसेच घटावर जो नारळ ठेवलेला असतो तर तो सुद्धा आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच हलवायचा असतो. तो नारळ दसऱ्यानंतर तुम्ही फोडून त्याचा प्रसाद वाटून खाऊ शकता किंवा जर तुम्हाला अखंड नारळ विसर्जित करायचा असेल तर तुम्ही तसं सुद्धा करू शकता. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत. त्याच पद्धतीने घटामध्ये उगवलेलं धान्य, पाणी ठेवलेला कलश दसऱ्यापर्यंत चुकूनही काढायचा नाही आणि घरातील धान्य चांगलं उगवण्यासाठी दररोज घटाला जे आपण पाणी घालतो ते सुद्धा शुद्धच असायला हवं आणि पाणी देखील जेवढे लागेल तेवढेच घालायचं. घटामध्ये जर जास्त पाणी झालं तर धान्य कुजायला लागतं, त्याला बुरशी येते. त्यामुळे घटाची जर योग्य पद्धतीने काळजी घेतली तर घट पण चांगले उगवतात आणि धान्य किंवा घट जेवढे जास्त चांगले उगवतील तेवढे जास्त आपल्या घराची भरभराट होते, शेतामध्ये बहर येतो आणि आपल्या घरात सुख समृद्धी सुद्धा येते. नवरात्रीच्या महानवमीच्या दिवशी म्हणजेच 9व्या दिवशी आपण कन्यापूजन करत असतो. पण अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलवतात, पण तसं न करता 2 वर्षापासून ते 9 वर्षापर्यंतच्या आतील मुलींनाच कन्यापूजनसाठी बोलवलं पाहिजे. कारण ज्या मुलींना मासिक पाळी आलेली नसते त्या मुलींनाच आपण कुमारिका म्हणून पूजायचं असतं. आता आपण पाहूया नवरात्रीचा उपवास अशा कोणत्या स्त्रिया आहेत किंवा पुरुष आहेत ज्यांनी चुकूनही करू नये. आपण खूप श्रद्धेने मनोभावे उपवास करतो आणि तरी देखील आपल्या मनाची इच्छा पूर्ण होत नाही किंवा आपल्याला जसं हवं आहे तसं फळ मिळत नाही. यामध्ये अशा स्त्रिया असतात ज्यांनी उपवास केलेला असतो आणि त्यामुळेच आपल्याला इच्छित फळ मिळालेले नसते. तर अशा 3 स्त्रियांपैकी पहिली स्त्री आहे ती म्हणजे नेहमीच दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतत असते. जी स्त्री नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करते, दुसऱ्यांचं वाईट कसं होईल यासाठीच प्रयत्न करत असते, तिला दुसऱ्यांचं चांगलं झालेलं बघवत नाही, म्हणजेच थोडक्यात तिचे विचार अशुद्ध असतात. अशा स्त्रीने चुकूनही या नवरात्रीचा उपवास करू नका. जरी तुम्ही उपवास केला तरी तुम्हाला त्या उपवासाचं कुठलंही फळ जे आहे तर ते प्राप्त होणार नाही, उलट तुम्हाला वाईट परिणाम सुद्धा भोगावे लागू शकतात. त्यानंतर दुसरी स्त्री आहे ज्यांची तब्येत खूप बारीक आहे, ज्यांना वजन वाढवायचं आहे, ज्या खूप अशक्त आहेत किंवा एखाद्या आजारपणातून जात आहेत, त्यांनी सुद्धा उपवास टाळावा. कारण या नवरात्रीमध्ये उपवास केल्यामुळे अजून अशक्तपणा येऊ शकतो, वजन कमी होऊ शकतं. म्हणून अशा स्त्री किंवा पुरुष सगळ्यांनीच उपवास नाही केला तरी देखील चालेल, फक्त मनोभावे देवीची इतर जी सेवा आहे तर ती करावी.
त्यानंतर तिसरी स्त्री म्हणजे ज्या स्त्रिया गर्भवती आहेत अशा स्त्रियांनी सुद्धा उपवास करू नये, कारण अशा अवस्थेत शरीराला आणि बाळाला पोषणाची गरज असते आणि जर तुम्ही उपवास केला तर याचे नकारात्मक परिणाम तुमच्या आरोग्यावरतीच नाही तर होणाऱ्या बाळावरती देखील होऊ शकतात. म्हणून गर्भवती महिलांनी नवरात्रीचा उपवास करू नये. तसेच ज्या स्तनपान करणाऱ्या स्त्रिया आहेत, ज्यांना खूप लहान बाळ आहे, त्यांनी सुद्धा शक्यतो हा उपवास टाळावा. देवाने नेहमी हेच सांगितलेलं आहे की शरीराला कष्ट देऊन कधीही उपवास किंवा देवाची सेवा करू नये. आपल्या आरोग्याची देखील काळजी घेऊनच आपण देवाची देखील सेवा केली पाहिजे. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली आहे आणि अशातच नवरात्रीचा उपवास करण्याची वेळ आली तर तुम्ही उपवास करू शकता. फक्त कोणतीही पूजाविधी जी आहे ती तुम्ही करायची नाही. तसेच ज्यांच्या घरामध्ये सूतक आहे तर अशांनी देखील चुकूनही घरामध्ये घटस्थापना करू नका, घट बसवू नका. त्याऐवजी तुम्ही नुसते व्रत करू शकता. व्हिडिओत सांगितलेले जेही नियम आहेत ते प्रत्येकाने पाळले पाहिजे असं शास्त्र सांगतं. पण काही जणांना या सगळ्या गोष्टींवर विश्वास नसतो, श्रद्धा नसते, त्यांनी हे सांगितलेले नियम नाही पाळले तरी देखील चालतील. शेवटी ज्याचा त्याच्या श्रद्धेचा भाग असतो. तुमची श्रद्धा भावना असेल तर तुम्ही जरूर या नियमांचं पालन करावं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत देखील शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.